महिला व बाल रुग्णालयात आरोग्याच्या सर्व सुविधा पुरविणार पालकमंत्री दादाजी भुसे. मालेगाव येथे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाचे लोकार्पण. मालेगाव शहरातील कॅम्प भागात महिला व बालकांसाठी 100 खाटांचे रुग्णालय सुरू करण्यात आले आहे. या रुग्णालयात महिला आणि 12 वर्षापर्यंतच्या सर्व बालकांवर अत्याधुनिक पद्धतीने उपचार केले जातील, त्यासाठी आवश्यक उपाययोजना केल्या जातील, असे प्रतिपादन नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी केले. मालेगाव, जिल्हा नाशिक येथे आज दुपारी 100 खाटांच्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू निवृत्त लेफ्टनंट जनरल डॉक्टर माधुरी कानिटकर, मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव, मुख्यमंत्री जनकल्याण विभागाच्या समन्वयक डॉक्टर ज्योती वाघमारे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे आदी उपस्थित होते. पालकमंत्री श्री भुसे म्हणाले की, मालेगाव शहरासाठी सुरुवातीला 40 खाटांचे रुग्णालय सुरू करण्यात आले. पुढे त्याची क्षमता 100 खाटापर्यंत वाढविण्यात आली. या रुग्णालयासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सार्वजनिक आरोग्य मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांनी सर्वतोपरी सहकार्य केले. नव्याने सुरू केलेल्या रुग्णालयात महिला आणि बालकांवरील उपचारासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जातील. या रुग्णालयात विविध सुविधा पुरवीत दरमहा आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात येईल. रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांसाठी शिवभोजन व्यवस्था करण्यात आली आहे. रुग्णालयाची शिस्त आणि स्वच्छता प्रत्येकाने पाळली पाहिजे. रुग्णालयात सीसीटीव्ही कार्यान्वित करण्यात आली आहे. तसेच पोलीस चौकी उभारण्यात येईल, असेही पालकमंत्री श्री भुसे यांनी सांगितले. डॉक्टर कानिटकर म्हणाल्या की, वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याची संधी मिळाली. प्रत्येक महिलेने या रुग्णालयाचा लाभ घ्यावा. विकसित भारत घडविण्यासाठी महिलांचे सक्षमीकरण आवश्यक आहे. प्रसूतीसाठी महिलांनी रुग्णालयातच दाखल व्हावे. बालकांना प्रत्येक डोस देत लसीकरण करून घ्यावे. त्याची मोफत सुविधा आहे. त्याबरोबरच महिलांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी. डॉक्टर शिंदे म्हणाले की, मालेगाव येथे महिला व बाल रुग्णालय कार्यान्वित करण्यात आले आहे. त्यासाठी पालकमंत्री श्री भुसे यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांनी अतिशय सूक्ष्म पद्धतीने नियोजन केले. अतिशय सुसज्ज असे रुग्णालय साकारले आहे. डॉक्टर वाघमारे म्हणाल्या की, अतिशय अत्याधुनिक असे रुग्णालय आहे. त्याचा सर्वसामान्य कुटुंबातील महिलांना लाभ होणार आहे. यावेळी महिला, नागरिक, आरोग्य यंत्रणेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असे आहे महिला व बाल रुग्णालय. आपत्कालीन वैद्यकीय सेवा 24 तास, modular operation theatre, modular labour room, क्ष किरण व सोनोग्राफी सुविधा, प्रयोगशाळा तपासण्या, रक्त साठवणूक केंद्र, रुग्णवाहिका, मोफत संदर्भ व वाहतूक, मोफत औषध उपचार व पुरवठा, प्रसूतीपूर्व व पश्चात तपासणी, सिझेरियन प्रसूती, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, इतर स्त्री रोग, नवजात व लहान मुलांची तपासणी व उपचार, नियमित लसीकरण, हिरकणी कक्ष, कांगारू मदर केअर.